नमस्कार मित्रांनो, मी Raju Shinde बदलापूरवरून. आज आपण एका आरोग्यविषयक प्रश्नावरती चर्चा करणार आहोत आणि तो प्रश्न आहे म्हणजे आपल्याला प्रत्येकाला कधी ना कधीतरी गॅसेस, अपचन होत असतात. आता ह्याची कारणं काय आहेत ते आपण जाणून घेऊ, त्याच्यावरती काय आपल्याला उपाय करता येईल ते पण आपण बघूया. आपली लाईफस्टाईल आणि नेहमीच्या सवयीमुळे आरोग्याच्या काही तक्रारी सतवत असतात. खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, बदलती लाईफस्टाईल, स्ट्रेस घेणं, जंक फूड खाणं यासारख्या सवयींमुळे अपचन, गॅस, पोट फुगणे यासारख्या समस्या त्रास देतात. सुरुवातीला अपचन, गॅस, पोट फुगणे यासारख्या समस्या अगदी लहान सहान असल्याने आपण सगळेच कित्येकदा त्याकडे दुर्लक्ष करतो. परंतु वारंवार असे दुर्लक्ष केल्याने आपल्याला पचन आणि पोटासंबंधित अनेक गंभीर आजार होण्याची शक्यता असते. अशा परिस्थितीत काही प्राथमिक आणि घरगुती उपचार म्हणून आपण तुळशीच्या पानांचा वापर करू शकतो, जी आपल्या घरामध्ये सहज अवेलेबल असते. खरं तर अपचन, गॅस, पोट फुगणे यासारख्या समस्यावर तुळशीची पाने उपयुक्त आणि औषधी असतात. तुळशीच्या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लेमेटरी आणि पचन सुधारक गुणधर्म असतात, जे पोटाच्या त्रासापासून आराम देतात. आयुर्वेदानुसार तुळशीची पाने पचन संस्था मजबूत ठेवण्यास मदत करते. त्यामुळे अपचन, ॲसिडिटी आणि गॅसच्या समस्येपासून नैसर्गिक पद्धतीने सुटका मिळवता येते. तुळशीच्या पानांचा चहा हा गॅस व अपचनाच्या त्रासावर अत्यंत फायदेशीर ठरतो. आपल्याला माहिती आहे की आपल्या घरात सगळ्यांकडे घरामध्ये तुळस असते. तर आयुर्वेदामध्ये तुळशीला एक औषधी वनस्पती मानलं आहे. तुळशीच्या पानांचा उपयोग अनेक आरोग्यविषयक तक्रारीवर केला जातो. विशेषतः पोटाच्या संबंधित समस्या जसे की अपचन, गॅस, पोट सुजणे, पोट फुगणे, सूज आणि जळजळ यावर तुळशीच्या पानांचा चहा अत्यंत फायदेशीर मानला जातो. आयुर्वेदाचार्य सांगतात की तुळशीच्या चहामध्ये असे नैसर्गिक घटक असतात जे पोटातील स्नायूंना आराम देतात आणि साचलेला वायू बाहेर टाकण्यास मदत करतात. त्यामुळे पोट हलकं हलकं वाटतं आणि जडपणा कमी होतो. शिवाय त्यामुळे पोटाची सूज व जळजळही कमी होते. तुळशीचा चहा नियमितपणे घेतल्यास पचनसंस्था मजबूत राहते आणि शरीराला नैसर्गिक रीतीने डिटॉक्स होण्यास मदत करते. आता या तुळशीचे काय गुणधर्म आहेत? तर तुळशीमध्ये असणारे युजेनॉल नावाचे संयुग पोटात जास्त गॅस तयार होण्यास प्रतिबंध करते आणि पाचनक्रिया सुधारते. तुळशीचा चहा आपल्या शरीरातील पाचक रसांचे स्त्रव सक्रिय करतो, ज्यामुळे अन्न लवकर आणि योग्य पद्धतीने पचते. तुळशीचा चहा पचनसंस्थेवर सौम्य पण प्रभावी परिणाम करत असल्याने बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. आणि अजून विशेष म्हणजे ॲसिडिटी कमी करण्यासाठी तुळशीचा चहा फायदेशीर ठरतो. यामुळे गॅस तयार होण्याची शक्यता कमी होते. काही वेळा आपल्याला मानसिक तणावामुळे पोटात गॅस तयार होतो. तुळशीमध्ये असलेले अडॅप्टोजन तणाव कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे पाचनशक्ती सुधारते आपली. SBIच्या अभ्यास संशोधनातून असं दिसून आलं आहे की तुळशीच्या पानांचा रस आणि चहामुळे पोटांची संबंधित अनेक समस्यापासून आराम मिळतो. यामुळे चयापचय समस्या दूर होण्यास होतात आणि पचन सुधारते. अशा प्रकारे तुम्हाला गॅस, अपचन आणि बद्धकोष्ठता यासारख्या समस्यांमधून आराम मिळतो. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की तुळशीच्या पानांचा चहा कसा करायचा, तर त्याची कृती अशी आहे. तुळशीच्या पानांचा चहा करण्यासाठी 8 ते 10 ताजी तुळशीची पाने स्वच्छ धुवून घ्यावीत. एका भांड्यात 2 कप पाणी उकळायला ठेवा. पाणी गरम झाल्यावर तुळशीची पाने हाताने थोडीशी कुस्करून त्यात घाला. हे पाणी अर्धे होईपर्यंत उकळवा, म्हणजेच सुमारे 10 मिनिटं उकळवा. त्यानंतर गॅस बंद करून चहा गाळून घ्या. चव आणि आरोग्यासाठी फायदेशीर म्हणून तुम्ही त्यात एक चमचा मध किंवा लिंबाचा रसही घालू शकता. सकाळी रिकाम्या पोटी हा चहा प्यायल्याने अधिक फायदा होतो. दिवसातून 2 कपपेक्षा जास्त मात्र तुळशीचा चहा पिऊ नका. हा नैसर्गिक चहा नियमित घेतल्यास पचन सुधारते, पोटातील गॅस कमी होतो आणि शरीराला हलकं वाटतं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. जर आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद. नमस्कार.